सांगली मिरजेत रंगपंचमी सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शहरात अनेक ठिकाणी युवक युवकांनी रंगाची उधळण करत रंगपंचमी साजरी केली. सांगली मिरजेत सकाळी व्यायाम करणाऱ्या खेळाडूंनी व्यायामाचा संदेश देत कोरडी रंगपंचमी साजरी केली. सांगलीच्या एस थ्री अकॅडमी आणि मिरज मॉर्निंग सायकल ग्रुपच्या वतीने कोरडी रंगपंचमी खेळत व्यायामाचा संदेश दिला.
पंचमीच्या शुभेच्छा. आज आम्ही इथं सकाळी एस थ्री अकॅडमी आणि मॉर्निंग ग्रुप मिरज यांच्या वतीनं रंगपंचमी साजरी केली. तर ते ही रंगपंचमी नॅचरल कलर्सनी आम्ही केलेली आहे व आफ्टर वर्कआउट आम्ही रंगपंचमी केली आणि ही ड्राय रंगपंचमी आम्ही आम्ही खेळलेली आहे. तर सगळ्यांना रंगपंचमीच्या परत एकदा खूप खूप शुभेच्छा.
भीगी चुनर वाली रंग बरसे, होली है रंग बरसे, भीगी चुनर वाली रंग बरसे.